आपल्या डोळ्यासमोर आहेत. आपल्यासोबत कॅप्टन अभिजित अडसूळ आहेत. अभिजितजी, आपण थोड्या वेळापूर्वी सांगत होतात की विमान उड्डाण केल्यानंतर दहा हजार फुटापर्यंत पोहोचणं हे अत्यंत संवेदनशील असतं. जी दृश्य आज तुम्ही पाहिली असतील त्या दृश्यांच्या आधारे एक प्राथमिक अंदाज तुमचा काय आहे?
अ, अहमदाबादला मी खूप वेळा फ्लाईंग केलेलं आहे. म्हणजे मला वाटतं शंभरपेक्षा जास्त टेक ऑफ आणि लँडिंग माझी अहमदाबादला झाली असते, म्हणजे खूपच, त्याच्यापेक्षा जास्त. आणि रनवे खूपच मोठा आहे, त्यामुळे रनवेचा तसा लेंथचा काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम अहमदाबादला बर्ड्स फार मोठ्या प्रमाणावर असतात आणि आम- माझ्या स्वतःबरोबर सुद्धा घटना लँडिंगच्या वेळी स्टॅबिलायझर जे मागचं असतं विमानाच्या, त्याला जवळजवळ दीड ते दोन फुटाचं होल बर्ड हिटमुळे झालं होतं. आणि बर्ड हिट हा सगळ्यात मोठा धोका त्या ठिकाणी अहमदाबादला आहे. त्यामुळे आता जेवढे पायलट आम्ही सगळे आहोत, आम्ही आज चर्चा करतो, तर प्रत्येकाला हीच भीती वाटते की कुठेतरी बर्ड हिट झालं का. आणि अशी घटना क्वचित घडते की एखादं इंजिन खूप वेळा बर्ड हिटमुळे ब- बंद पडतं, परंतु दोन्ही इंजिन एकदम बंद पडणं कधीतरी कुठेतरी अ, अनपेक्षित घटना अशी कधी कधी घडू शकते. म्हणजे एक बर्ड हिट सुद्धा हे कारण इंजिन फेलियरचं असू शकतं. आणि टेक ऑफ नंतर आपण जर पाहिलं तर लँडिंग गिअर खाली दिसतोय, याचा अर्थ इंजिन जे फेलियर आहे. कारण टेक ऑफ केल्यावर सगळ्यात पहिले जर पायलट काय करतो तर जेव्हा पॉझिटिव्ह क्लाइंब दिसतो, म्हणजे विमान वर जाताना दिसतं, तसं लँडिंग गिअर अप हा कॉल आहे, म्हणजे विमानाची चाकं वर घेणं. परंतु आपण जर पाहिलं तर विमानाची चाकं वर गेलेली नाहीत आणि जर त्याच्या आधी जर इमर्जन्सी आली असेल तर त्या चेकलिस्ट काही असतात ज्या वैमानिकाला बाय हार्ट ठेवावे लागतात, पाठ करून ठेवावे लागतात. आणि अशा इमर्जन्सीमध्ये मग लँडिंग गिअर वगैरे ते त्याला हात न लावता ही चेकलिस्ट, जर इंजिन फेलियर त्याच्या आधी झालं असेल तर पहिले इंजिन फेलियरची चेकलिस्ट तुम्हाला करावी लागते आणि मगच तुम्ही लँडिंग गिअरला हात लावू शकता. याचा अर्थ पन्नास ते शंभर फुटाच्या आतमध्येच कुठेतरी ते इंजिन फेलियरला सुरुवात झाली असावी. भले एक इंजिन पहिले फेल झालं, नंतर दुसरं झालं, परंतु अतिशय कमी ऑल्टिट्यूडला हे इंजिन फेलियर झालेले हे त्या ठिकाणी दिसतं. आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे पायलटला विमान सांभाळण्याचा वेळही त्या ठिकाणी मिळालेला नाही. विमानाचं जर ॲटिट्यूड आपण पाहिलं तर हे क्रॅश लँडिंग कुठेही दिसत नाही, कारण नोज अप आहे. आपण जर जे ॲक्च्युअल व्हिडिओ जे त्या ठिकाणी दिसतोय त्यामध्ये सरळ सरळ, कारण लँडिंगमध्ये सुद्धा विमान कधीही खाली येतं, जरी डिसेंड जरी करत असलं तरी नोज अप असतं त्याचं विमानाचं, त्याचा अँगल वर असतो. आणि त्याच पद्धतीने आपण जर पाहिलं तर पायलट विमान सांभाळताना दिसत आहेत, नोज अप आहे. बघा, आपण जर पाहिलं तर नोज अप आहे त्याचं, खाली नाहीये.
जी
म्हणजे याचा अर्थ कुठेतरी विमान त्यांच्या हातामध्ये होतं, परंतु पॉवर त्यांच्याकडे नव्हती, इंजिन त्यांच्याकडे नव्हतं.
जी आपण
म्हणजे हा फार मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी लोअर ऑल्टिट्यूड आणि लिफ्ट. जर तुम्ही हायर ऑल्टिट्यूडला असला, समजा दहा हजार पाच हजार फुटावर तुम्ही जर ही घटना घडली, तुमचे इंजिन फेलियर झाले, तर तुम्ही एल बाय टी रेशो वापरून, एक ठराविक स्पीड वापरून तुम्ही विमानाला चांगली जागा लँडिंगसाठी कुठेतरी मोकळी जागा शोधू शकले असते, किंबहुना जर रनवेच्या जवळपास असते तर रनवेवर सुद्धा.
जी
आणि तशा पद्धतीचं ट्रेनिंग हे पायलटला दर सहा महिन्याला आमचे जे सिम्युलेटर चेक्स वगैरे होतात त्या ठिकाणी पायलटला दर सहा महिन्याला ट्रेनिंग दिलं जातं. एक इंजिन फेलियर झालं तर काय होईल, दोन इंजिन फेलियर झालं तर काय होईल, आणि टेक ऑफ नंतर सुद्धा आमचे दोन्ही इंजिन फेलियर करून आम्हाला पुन्हा त्याच रनवेवर कधी कधी टर्न मारून जर जास्त वेळ नसेल तर त्याच रनवेवर पुन्हा तुम्ही येऊन लँडिंग करू शकता किंवा फिरवून पुन्हा त्याच रनवेवर आणू शकता.
जी
हे सगळं ट्रेनिंग दिलं जातं.
बिलकुल
परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येते, ऑल्टिट्यूड, मेजर पार्ट ऑल्टिट्यूड त्यांना अजिबात मिळालेलं नाही, त्यांना हाईट मिळालेली नाही विमानाला, आणि त्यामुळे पायलटला त्या ठिकाणी वाचवण्यासाठी संधी फार कमी होती.
बिलकुल, अगदी.
हे त्या ठिकाणी गोष्ट आहे.
अभिजितजी, आपण अत्यंत तपशीलवार या अपघाताच्या मागच्या शक्यता व्यक्त केलेल्या आहेत. तुम्ही जोडलेले राहा. आणखी काही दोन तीन महत्त्वाच्या.